बीड शहरामध्ये मात्र एका पोलीस कर्मचाऱ्याची हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. ते म्हणजे मिळालेल्या माहितीनुसार अनवर शेख यांची सायबर पोलीस ठाण्यामध्ये नियुक्ती होती. सोमवारी मराठा आरक्षणाचा बंदोबस्त होता. त्यामुळे सायबर पोलीस ठाण्यातील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी बंदोबस्ताचा राखीव ठेवला होता. तरीही कार्यालय काम सुरू होतं. असे असतानाच अचानक अनवर यांना त्रास जाणवू लागला, परंतु ॲसिडिटी असेल म्हणून त्यांनी दुर्लक्ष केलं. नंतर थोडा थकवा जाणवू लागला म्हणून ते आपल्या सहकाऱ्यासोबत चहा पिण्यासाठी बाहेर आले. तेथून ते घरी गेले, परंतु घरी गेल्यावर त्यांना अस्वस्थ वाटू लागल्याने, त्रास जाणवू लागल्याने आपल्या भावाला सांगून स्वतः बुलेटवरून जिल्हा रुग्णालयात गेले. तेथे आल्यावर डॉक्टरांनी त्यांना तपासणी केली आणि ओळखीचे असल्याने आपल्या नेहमीच्या शैलीत हसी मजाक केला. याचवेळी हृदयविकाराचा झटका आल्याने ते जमिनीवर कोसळले. त्याचवेळेस मात्र काही क्षणातच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. ही बातमी समजताच मात्र पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर आधीजण जिल्हा रुग्णालयामध्ये धाव घेतली. त्यांच्या पश्चात आई, वडील, बहीण, भाऊ, पत्नी, एक मुलगा आणि एक मुलगी असा परिवार आहे.